मित्रांनो, समजा एखाद्याने जमीन खरेदी केली आणि त्याला कायद्याची थोडीफार माहिती असेल तर तो त्याच्या नावाची नोंद त्या जमिनीच्या सातबारा उतार्यावर झाली का याची माहिती घेईल किंवा नोंद सातबारा उतार्यावर होण्यासाठी प्रयत्न करेल. पण काही वर्षापूर्वी सर्वसामान्य लोकांना कायद्याचं ज्ञान सहजासहजी मिळत नव्हतं. तसेच आपण जमीन खरेदी केल्यावर आपल्या नावाची नोंद सातबारा उतार्यावर लावायची असते हे सुद्धा त्यांना माहीत नसायचं. मग त्यांनी जमीन खरेदी करून सुद्धा त्यांच्या नावाची नोंद सातबारा उतार्यावर आलेली नसते आणि खरेदी करून बरीच वर्षे झालेली असतात आणि आता त्या जमिनीचा वाद निर्माण झाल्यावर त्या व्यक्तीला कळतं की त्याचं नावच सातबारा उतार्यावर नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खरेदी खत झाल्यानंतर सातबारा उतार्यावर नाव लावण्यासाठी काय करावे, त्याचबरोबर जर सातबारा उतार्यावर नाव लावायचे राहून गेलं असेल तर तो खरेदी दस्त व्हॅलिड म्हणजे चालू असतो का, आणि त्याचबरोबर जर जमीन खरेदी करूनही जर सातबारा उतार्यावर नाव लागलं नसेल तर काय काय नुकसान होऊ शकतं आणि या सर्व गोष्टींवर उपाय काय, या संबंधीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, आपला जो पहिला प्रश्न आहे तो म्हणजे खरेदी दस्त झाल्यानंतर सातबारा उतार्यावर स्वतःच्या नावाची नोंद कशी लावायची. तर मित्रांनो, सध्या ऑनलाईन सर्व गोष्टी होतात, म्हणजे खरेदी दस्त ऑनलाईन नोंदवला जातो, त्याचा स्टॅम्प ऑनलाईन भरला जातो, त्यामुळे खरेदी दस्ताची ऑनलाईन माहिती त्या गावच्या तलाठी भाऊसाहेबांकडे जायला पाहिजे आणि दस्तानुसार सातबारा उतार्यावर नावं लागली पाहिजेत, पण असं होत नाही. आणि खरं तर सर्वच गोष्टी ऑनलाईन होतात, त्यामुळे सातबारा उतार्यावर नावाची नोंद लावण्यासाठी वेगळी प्रोसेस करण्याची गरज नाही, पण तसं होत नाही. त्यामुळे खरेदी झाल्यानंतर काय करायचं, तर ज्या गावात तुम्ही जमीन घेतली त्या गावच्या तलाठ्याकडे जाऊन एक अर्ज द्यायचा की तुम्ही या गावात ह्या गटामधील ह्या मालकाची एवढी जमीन खरेदी केली आहे, त्याचा खरेदी दस्त नंबर हा आहे, त्यामुळे माझ्या नाव त्या सातबाऱ्यावर लावावे. आता त्या अर्जात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमीन घेणाऱ्याची देणाऱ्याची नावे, जमिनीची माहिती म्हणजे गट नंबर वगैरे, तसेच खरेदी दस्ताचा नंबर नमूद करणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर त्या अर्जासोबत खरेदी दस्ताची झेरॉक्स प्रतसुद्धा तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्यानंतर मग ते तलाठी भाऊसाहेब तुमच्या नावाची नोंद त्या सातबाऱ्या उतार्यावर लावतील आणि आधीच्या मालकाच्या नावाला कंस करून त्याचं नाव काढून टाकतील.
आता ही झाली खरेदी खत झाल्यावर सातबारा उतार्यावर नोंद लावायची प्रोसेस. पण समजा ही प्रोसेसच करायची राहून गेली आणि खरेदी दस्त होऊन बरीच वर्ष होऊन गेली तर काय तो झालेला खरेदी दस्त व्हॅलिड म्हणजे चालू राहतो का? तर एक गोष्ट महत्त्वाची समजून घ्या, ती म्हणजे कोणताही दस्त जोपर्यंत दिवाणी न्यायालय रद्द करत नाही तोपर्यंत तो व्हॅलिड म्हणजे चालू असतो. त्यामुळे जरी खरेदी दस्त होऊन बरीच वर्षे झालेली असली तरी तो व्हॅलिड म्हणजेच चालू असतो. आता त्यानंतर आपला तिसरा प्रश्न म्हणजे जमीन खरेदी करूनही जर सातबारा उतार्यावर नाव लागलं नसेल तर काय नुकसान होऊ शकतं? तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जमीन खरेदी केली, त्याचा जो काही स्टॅम्प आहे तो भरला, खरेदी दस्त नोंदवून घेतला म्हणजे तुम्ही त्या जमिनीचे मालक झाला असं होत नाही. तर जोपर्यंत तुम्ही खरेदी केलेल्या जमिनीच्या सातबारा उतार्यावर तुमच्या नावाची नोंद होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या जमिनीचे मालक होत नाही. आता तुम्ही म्हणाल असं कसं? तर बघा, तुम्ही त्या जमिनीचे मालक आहात हे सांगणारा कागदोपत्री पुरावा आहे तो म्हणजे त्या जमिनीचा सातबारा उतारा. पण जर सातबारा उतार्यावरच तुमचं नाव नसेल तर जरी तुम्ही जमीन खरेदी केली असेल तरी तुम्ही त्या जमिनीचे कागदोपत्री मालक होत नाही. त्यामुळे त्या जमिनीचा मालक त्या जमिनीचा जो आधीचा मालक होता तोच राहतो. त्यामुळे तो मालक त्या जमिनीच्या काहीही व्यवहार करू शकतो, ती जमीन परत दुसऱ्या कोणाला विकू शकतो. आता तो व्यवहार बेकायदेशीर असणार आहे, पण तो व्यवहार बेकायदेशीर आहे हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला कोर्टात जावं लागणार. त्यामुळे मग तुमचा पैसा खर्च होणार, वेळ वाया जाणार, त्यामुळे हे एक खूप मोठं नुकसान तुमचं होऊ शकतं. त्यानंतर त्या जमिनीचा मालक तोच व्यक्ती असल्याने तो व्यक्ती त्या जमिनीवर कर्ज काढू शकतो, त्यामुळे त्याचाही फटका तुम्हाला बसू शकतो. म्हणजे काय, तर जमिनीचे मालक तुम्ही नाही, तो आधीचा मालक आहे, त्यामुळे तो त्या, अ, जमिनीचे काहीही करू शकतो. तर मग आता या सगळ्यावर उपाय काय? तर एक म्हणजे खरेदी दस्त झाल्यानंतर लगेचच तुमच्या नावाची नोंद सातबारा उतार्यावर लावून घ्या. पण समजा ती काही कारणाने लावायची राहून गेली तर तेव्हासुद्धा तुम्ही परत तलाठी भाऊसाहेबांकडे अर्ज देऊन नोंद करून घेऊ शकता. पण त्यासाठी तुम्हाला एवढा उशीर का झाला याचं कारण द्यावं लागेल. आता समजा तुमचं नाव सातबारा उतार्यावर लावायचं राहून गेलं, याचा फायदा घेऊन त्या जमीन मालकाने ती जमीन परत कोणाला तरी विकली आणि त्या दुसऱ्या व्यक्तीचं नाव सातबारा उतार्यावर आलं, तर तुम्ही काय करू शकता? तर बघा, आता त्या दुसऱ्या व्यक्तीचं नाव सातबारा उतार्यावर आलं म्हटल्यावर त्या जमिनीचा म्हणजे त्या खरेदीचा फेरफार झाला असणार. मग आता तुम्हाला तो फेरफार रद्द करण्यासाठी उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत साहेबांकडे अपील दाखल करावा लागणार. त्याचबरोबर तो जो दुसरा बेकायदेशीर खरेदी दस्त झाला आहे तो रद्द करण्यासाठी तुम्हाला कोर्टात दावा दाखल करावा लागणार.
आता याच्यामध्ये एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची समजून घ्या, ती म्हणजे फेरफार रद्द करण्याचा अधिकार प्रांतांना असला तरी खरेदी दस्त रद्द करण्याचा अधिकार कोर्टालाच आहे, म्हणजेच दिवाणी न्यायालयालाच आहे. आता असा खरेदी दस्त कसा रद्द केला जातो याची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ मी याआधीच आपल्या YouTube चॅनलवरती बनवलेला आहे, तो व्हिडिओही नक्की पहा. त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये देतो, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल, तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. आता बघा, या सर्व गोष्टी झाल्यानंतर तुम्ही म्हणाल की ही तर माझी खूप मोठी फसवणूक झाली, तर मी फौजदारी गुन्हा दाखल करू शकतो का? तर मित्रांनो हो, त्यासाठी तुम्ही भारतीय दंड संहितेचे कलम चारशे वीसनुसार फसवणुकीचा गुन्हासुद्धा दाखल करू शकता. पण मित्रांनो याच्यामध्ये तुमचा वेळ आणि पैसा दोन्हीही जाणारच आहे. त्यामुळे तुम्ही जमीन खरेदी केल्यानंतर तुमच्या नावाची नोंद त्या जमिनीच्या सातबाऱ्यावर लगेच लावून घ्या, म्हणजे पुढे तुम्हाला अशा गोष्टींना सामोरे जावे लागणार नाही. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.